आपण बनवणार आहे आवळ्याचं लोणचं. त्यासाठी घेतलेलं मी अर्धा किलो आवळे, तीळ, मेथी, हे काळे जिरे, त्यानंतर मोहरी, जिरे, धने आणि हिरवी मिरची आणि राईचं तेल. आता हे याच्यामध्ये आपण गरम करू, धुवून काढू आणि याला एका भगोन्यामध्ये पाणी गरम करून त्याच्यावरती चाळणी ठेवून त्याच्यामध्ये आवळे टाकून त्याला झाकून घेऊ. अशा पद्धतीनं झाकून ठेवायचं थोड्या वेळ त्याला, तेपर्यंत आपण मिरच्या कट करून घेऊ. अशा पद्धतीनं उभ्या चिरून घ्यायच्या मिरच्या. तर मिरच्या आपल्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या, तर याला काढून घेऊ बाजूला. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण हे जे धने, त्याच्यानंतर हे तीळ, हे सगळे मिक्स करून आपण याला गरम करून घेऊ चांगल्या पद्धतीनं. हे बघा, लाल होईस्तोवर मस्त मिक्स करायचे. आता हे गरम झालेले आहे मित्रांनो, बघा किती खास झाली. याला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्सरमधून याला फ्राय करून घेऊ चांगल्या पद्धतीनं, म्हणजे असं मिक्स करून घेऊ सगळं, त्याची पेस्ट तयार करून घेऊ. हे बघा, आता हे आपले आळू उकळलेले आहेत, याला बाजूला का थंड पाण्यात टाकून देऊन याच्या फोडी करून घेऊ आपण आता. हे बघा, अशा बारीक फोडी करायच्या मस्त चांगल्या पद्धतीनं. हे बघा मित्रांनो, आता फोडी अशा पद्धतीनं झालेल्या आहेत आपल्या आता. हे बघा, याला आपण दोन प्लेटामध्ये काढून याला याला थोडं बाजूला ठेवूया. हे बघा, हे असं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊ आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या सोडून देऊ सुरुवातीला. आणि हे जे मिश्रण आहे हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तोपर्यंत तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची सोडू. हे बघा, आणि हे तेल आपण आता मिश्रणमध्ये टाकून देणार आहोत. हे पद हे बघा, या बाउलमध्ये आपण टाकून दिलं आहे. पहिलं मिश्रण काढून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये, हे मिक्स करून टाकलं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकणार थोडं. त्याच्यानंतर हिरवी मिरचीचं, लाल मिरचीचे हे टाकणार आहे, हळद, याला मिक्स करून घेऊ. आता आवळे टाकून देऊ याच्यामध्ये. बघा, अशा पद्धतीनं आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे मित्रांनो. किती चांगल्या पद्धतीचा कलर आलेला आहे बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.